रावण संहितेनुसार शूर्पणखा ही रावणाची सावत्र बहीण होती. राम, लक्ष्मण, सीता आणि रावण यांच्याबद्दल सर्वांना माहिती आहे, परंतु रामायणातील आणखी एक महत्त्वाचे पात्र आहे, तिचं नाव शूर्पणखा. असे म्हणतात की जर शूर्पणखा नसती तर रामायण घडले नसते, कारण लक्ष्मणाने शूर्पणखाचे नाक कापल्यानंतरच संपूर्ण रामायण युद्ध सुरू झाले. शूर्पणखाच्या पतीबद्दल फार कमी माहिती उपलब्ध आहे. तिचा विवाह तिच्या आवडीचा विद्युज्जिव्हा याच्यासोबत झाला होता. एकदा रावण वरुण देवाच्या शोधात निघाला होता, तेव्हा तो आशम नावाच्या नगरात पोहोचला. तेथे कालकेय नावाचा राक्षस राहत होता. शूर्पणखाच्या पतीचे नाव विद्युज्जिव्हा होते आणि तो राजा कालकेयाचा सेनापती होता. कालकेयाशी झालेल्या युद्धात रावणाने विद्युज्जिव्हाचा वध केला. पतीच्या निधनानंतर शूर्पणखाने आपले संपूर्ण आयुष्य लंका आणि दक्षिण भारतातील जंगलात घालवले. ती काही दिवस तिचा नातेवाईक असलेल्या खार आणि दुशान यांच्याकडे राहिली. रावण जेव्हा आपल्या लंकापुरीला परतला होता तेव्हा शूर्पणखाने त्याचा मार्ग अडवला आणि पृथ्वीवर पडली. तेव्हा रावणाने तिला आधार देऊन वर उचलले आणि तिचे सांत्वन केले. तो म्हणाला, काय झाले बहिणी, तू अशी असहाय्य का पडली आहेस? तेव्हा शूर्पणखा डोळ्यात अश्रू आणत म्हणाली, हे राजा, तू बलवान आहेस म्हणून तू मला जबरदस्तीने विधवा केलेस. कालकेयाच्या वधाबरोबरच माझ्या प्रिय पतीलाही युद्धात मारलेस. रावण म्हणाला की मी जेव्हा युद्धक्षेत्रात असतो तेव्हा मला स्वतःचे आणि इतरांचे भान नसते. रावण आणि शूर्पणखा यांच्यात बराच वेळ वाद झाला, पण शेवटी रावणाने तिचे सांत्वन केले आणि रावणाचे चुलत भाऊ असलेले खार आणि दूषण या दोन राक्षसांना अनेक सैन्यासह दंडकारण्यात राहायला पाठवले. पतीच्या मृत्यूनंतर तिला तिचा भाऊ रावणाचा सूड घ्यायचा होता. तिचा पती पण पराक्रमी आणि मायावी होता, तरी रावणाने त्याचा वध केल्याने रावणाची शक्ती तिला समजली होती. तिने प्रभू रामचंद्रांचा पराक्रम ऐकला होता. तेव्हा तिने रामाचे आणि रावणाचे शत्रुत्व वाढावे म्हणून सीतेला लंकेची राणी करावे असा हट्ट धरला होता. म्हणूनच तिने राम आणि रावण यांच्यात वैर निर्माण करण्याचे काम केले. त्यामुळे रावणाने सीतेचे अपहरण केले आणि शेवटी रामाच्या हातून त्याचा मृत्यू झाला. राम आणि रावणाच्या मृत्यूनंतर शूर्पणखा विभीषणासोबत लंकेत राहिली. काही वर्षांनी शूर्पणखा आणि तिची सावत्र बहीण कुंभिनी समुद्रकिनारी मृतावस्थेत आढळून आल्या अशी आख्यायिका सांगितली जाते. कहाणी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.